I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. देवळाली प्रवरा इरिगेशन बंगला येथे शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. देवळाली प्रवरा इरिगेशन बंगला येथे डी पी जवळ शॉर्ट सर्किट झाल्यामुळे काल दुपारी या आगीत जवळील परिसर पूर्ण जळून खाक झाला आहे. आग लागताच वंचित बहुजन आघाडीचे संतोष चोळके यांनी अग्निशामक विभागात संपर्क साधला असता अग्निशामक बंब बाहेर गेला आहे असे सांगण्यात आले. त्यानंतर देवळाली नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना संपर्क साधला असता त्यांनी फोन उचललेला नाही. आग लागूनही तब्बल एक तासानंतर अग्निशामक बंब या ठिकाणी दाखल झाला. अग्निशामक कार्यालय हे इरिगेशन बंगल्याच्या हाकेच्या अंतरावर आहे, तरीही उशीर का झाला असा प्रश्न उपस्थित होत आहे. तोपर्यंत परिसर खाक झाला होता. आग लागलेल्या ठिकाणी आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. महावितरणाचे कर्मचारी दादा बोरावके व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच महानगरपालिकेचे कर्मचारी पिंटू सूर्यवंशी, भारत साळुंके व महेश कोळसे यांनी अथक परिश्रम घेऊन आग आटोक्यात आणली. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके यांनी अग्निशामक विभागावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. अग्निशामक विभागाचा कारभार सुधारला नाही तर अग्निशामन कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके यांनी दिला आहे.
आज इरिगेशन बंगला येथे महावितरणच्या शॉर्ट सर्किटमुळं महावितरणची लाईन गेलेली आहे, तिथून या शॉर्ट सर्किटमुळं आग लागली होती. आग लागल्यानंतर आम्ही अग्निशामक दलाला देवळाली नगरपालिकेच्या अग्निशामक विभागाला फोन केला तर अग्निशामक उपलब्ध नाही म्हणून त्यांच्या कळवण्यात आले. त्याच्यानंतर त्यांनी एक छोटासा अग् नगरपालिकेचं जे पा पाणी मारण्याचं पंप आहे तो पंप पाठवला. परंतु मला असं कळलं की अग्निशामक ही देवळाली नगरपालिकेतच उभी होती, परंतु हे कर्मचारी प्रत्येक वेळेस सांगतात का अग्निशामक ही बाहेर गेलेली आणि तब्बल एक तास उशिरा अग्निशामक आल्यामुळं तो पूर्ण इरिगेशन बंगला जळालेला आहे. तुम्ही या बातमीमध्ये बघतानाच किती आग लागली होती.
एवढे मोठी आग चालू असताना नगरपालिकेचा अग्निशामक बंब उपलब्ध झालेला नाही.
आजूबाजूला गहू आहे, परंतु नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो का हे कर्मचाऱ्यांचा कारभार सुधारा, कारण आग लागल्यानंतर एखादी अघटित घटना घडू नये आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या देवळाली नगरपालिकेत हद्दीमध्ये काही अघटित घटना घडू नये याची नगरपालिका प्रशासनाने जबाबदारी घ्यावी आणि काळजी घ्यावी.
कमीत कमी चारला नगरपालिकेला फोन केलेला आहे. ही आता इरिगेशन बंगल्याकडे चाललेली आहे.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती करतो की वेळीच कारभार सुधारा, नाही तर अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तुम्हाला आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि अग्निशामक विभागाला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही.
Maharashtra Police News चोवीस साठी अहमदनगर प्रतिनिधी शरद परदेशी. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.